नमस्कार मित्रांनो, आज परत एकदा मी आलेलो आहे तू भेटशी नव्याने या मालिकेच्या सेटवर आणि आता थोड्याच वेळात आमचा सीन लागणार आहे आणि त्यासाठी सगळ्यांची तयारी चालू आहे.
हे काय माझं आहे पण तू असा एवढा रिस्क घेऊन का बरं ठेवलायस? कोण तुझा आहे?
कोण कोण ट्रेडिंग करत आहे, तर माझ्याबरोबर
खाली ठेवू का तुझा?
हे चालू आहे ना तुझं?
ज्यांचा सीन आहे, ज्यांच्याबरोबर माझा सीन आहे, ते सर्व माझे मित्र.
यांच्या गोष्टी बाकी भारी आहे, कार्टन्स असतात.
आम्ही रूममध्ये बसलेलो आहे. मेकअप रूम आहे आणि त्या मेकअप रूममध्ये ते सगळे मित्रमंडळी
ऐक ना अं, ऋषी, या बाजूला ठेवतो, म्हणजे माझ्या वायरने तुझं नाही पडणार, हे हललेली तर चार्जिंग होणार नाही.
ज्यांचा सीन आहे ती तयारी करत आहे.
माझ्या वायरने तुझं नाही पडणार.
चला भेटूया त्यांच्याशी. या सिरियलमध्ये माझं जे एकोणीसशे नव्याण्णवचा जो पास्ट टेन्स दाखवत आहेत त्याच्यामध्ये माझं एक पिऊनचं कॅरेक्टर आहे आणि ते कॅरेक्टरचा जो कॉस्ट्युम आहे, सुरुवातीला जेव्हा शूट चालू झालं होतं तेव्हा हे जे दादा आहेत आमचे कॉस्ट्युम दादा, कॉस्ट्युम डिझाईन करतात ते आणि सर्वांना कॉस्ट्युम देतात त्यांच्या त्यांच्या कॅरेक्टरनुसार.
चारशे वीस
तर माझाही कॉस्ट्युम हा बघा खाकी ड्रेस आहे, हा यांनीच तयार केलेला आहे.
धरण बांधलं ना,
आणि याची एक गंमत आहे, कारण ऐन वेळेवर काय झालं माहिती का, का टोपीची रिक्वायरमेंट होती, कारण पिऊन जो दाखवलेला आहे त्याला टोपी पाहिजे, तर ती टोपी त्यांनी फार कशी केली ती त्यांचं त्यांनी म्हणजे ते काय म्हणतात ना याला स्पॉन्टेनियस असतं आणि त्या ठिकाणी ते सुचणं आणि ते करणं फार चांगलं असतं ते.
त्यामध्ये किती ग्रॅम खाल्लं, त्यांची वाट केली, त्यांची राहण्याची सोय, त्यांना स्मशानही नाही, सोयीसुविधा आहेत, मेडिकल नाही, मेडिकल काहीच नाही. म्हणजे त्या धरणावर पश्चिम महाराष्ट्र.
आणि या दादांनी ते करून घेतलेले आहे. दादा, आपलं नाव सांगा जरा प्लीज.
शिवकुमार.
ओके ओके, चला, thank you.